भाऊ आला तिथं मला म्हणतात दिवाळीला काय नवं जुनं. <laughs> आता काय नवं जुनं घेऊ?
आम्ही दिपाळीला
हा.
माझं हे कुठून राहिलं?
हे काय?
खाताव का नाही?
काय दिवाळीला घ्यायचं तुम्ही?
का ती नाही ती राहिलं खात्यावर बोललं. काय काय काय?
राहू द्या. हा, काय घ्यायचं दिवाळीला?
हा, दहा पाच किलो सोनं घ्यायचं राहील काय घेऊ?
<laughs>
हा.
अहो भाव, दहा पाच किलो सोनं घ्यायला हाय का आता एवढं?
अरे मी द- दर पा- गुढीपाडव्याला पुन्हा दिपाळीच्या पाडव्याला निदान अं, पाच ग्राम तरी आणायचे.
हो, पण हाय हीच गिऱ्याम आमचं बँकेत हाय तर.
हा.
हा, तिकडे बँकेवाल्याला देऊन आलो या. तिचं आणाय व्हाय ना.
आणि तेव्हा किती लागायचे? शंभर रुपये झाले की अर्धा तोळा यायचा.
आता शंभर रुपयात उभा बी करीना ती. निघा बाहेर म्हणतात. बिस्किटचं पुढं येते तेवढं शंभर रुपयात. असू द्या मैत्रिणींनो, भावांचं मारलं होतं मसाला. आज साठ मसाला झालाय ना आणि चालू मसाला. मी चालली बारामतीला आता.
ती फक्त आज येळ.
आठ. हा. येळात आता मी जाणार बारामतीला. मी निघाली बाई, जरा काम आहे, फोन केला.
पुरी काय करते? पार शेत पार खाल्लं पार वाळलं पार.
बता.
काही सांगू तुम्हाला, आता मला चालायचं बी अवघड झालं.
माझ्या फोन मध्ये कुठे शिरतोय? तिकडे लांब न सांग की. अरे लांब जा की.
मित्रांनो, मी का नाही
गोल फिरून दावा सर.
माझं अवघड झालंय मित्रांनो चालायचं. मला चालायला नाही.
गोल फिरा जरा. हे चालून दाखवा जरा.
मेरा बंगला मेरी गाड़ी.
हम्म. हम्म. मेरा बंगला मेरी गाडी मेरी छोकरी. हे झुकेगा नहीं साला. अरे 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 अरे. सगळं गबाळ बाहेर आलं.
Skip skip skip.
काय स्किप?
मेरा बंगला मेरी गाड़ी गाड़ी. तो गाइस आज हम तो गाइस आज से आज से हम डेली सिक्स पैक करेंगे.
फक्त एकच. हा.
आज से हम व्यायाम करते हैं. तो गाइस पहले इस वर्कआउट करते हैं.
कसं आहे, शाळा नाही, अभ्यास नाही, त्याच्यामुळे ही सुचलेला धंदा इथं. होय पल्लवी?
मित्रांनो, व्यायाम करा.
हा, बरोबर.
तर मग आता आपण एक चहाचा कप पिऊ पल्लवी, आणि आपण सुट्टी करू.
हो ना, बरोबर. हा, सुट्टी करत झाले, आम्ही आलो फिरून घरी आता.
आम्ही लई लांब फिरून आलो, बनकराच्या घराला येडा घालून आलो.
पावसाने सगळा राडा केला राव.
बाँड्रीला असा येडा घातला आणि माघारी आलो. इकडल्या रस्त्याने गेलो आणि तिकडल्या रस्त्याने आलो. हो का? अयो, काय आहे ह्याच्यात? अर गणेश, हो सगळ्या माझ्या पॅन्टीत लागलं. हर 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 हर. ये खाली बाई. ह्याच्यात काय ओतलं तो?
कांदा, काकडी, टोमॅटो, हम्म, लिंबू, मीठ, तेल, मसाला.
लय थोडी झाली अगं, लय थोडी केली.
हम्म?
अहो, बस झालं की मग.
अगं मम्मी, त्याला दोन काकडी टाकले, दोन टोमॅटो टाकले, दोन कांदे टाकले.
म्हणजे मैत्रिणींचं म्हणताना किती जण आहे? पाच सहा जण आहे आम्ही. या भेळ आणि चहा प्यायला.
चहा.
आणि बाहेर बाहेर जोरात पाऊस चाललाय, जोरात.
बाहेर पाऊस, मस्त पाऊस चाललाय बाहेर, बघू शकता तुम्ही.
माझा एक गाणं राहिलाय तेवढा तुम्हाला ती मिरची कुठं आहे टाक. संध्याकाळच्या मैत्रिणींनो आठ वाजून गेले तर माझं अजून कामच चाललंय. पाऊस झाला, त्यांची चांगली आंघोळ चालली पिंडकुळ्यांची. आता वाजलेले आहेत साडे नऊ.
काय करते पण?
हा वो मसाला चल रहा है, मसाले बनाने का काम चल रहा है ना.
काय करते असं? ते पिवळं काय आहे साईडून?
हा ही हळद केलेली ब- दळली होती ना, मग ते हळदीच्याच ह्याच्यात ही मसाल्याचं ही केलं.
हा,
काय हे हो. हे गमेल राहिलंय करायचं अजून.
तसं का दिसतंय ते? हे डार्क दिसतंय आणि सॉरी, हे लाईट दिसतंय.
ह्याला खोबरं नाही मिक्स केलंय या.
हम्म.
खोबरं ती नुसतं मिक्स केलंय. आता ती कुठलं ना त्याला कलर येतो.
हम्म. ही असेल ते कुठल्यानंतर मग असं डार्क होतं.
ते काही सगळं कुठून झालंय हो. हो. साठ किलो मसाला केलाय, साठ.
तिथला संपला ना, थोडंच राहिलं त्यामुळे.
थोडाच राहिलाय. दिवाळीच्या आधी अं, शंभर किलो दिवाळीच्या आधी. आणि दिवाळी झाली आठ दिवसात तो संपला. कुरिअर बंद होता, पण आलेली गेलेली हिकडली तिकडली काय वीस किलो शिल्लक आहे अजून. आणि आता उद्या साठ किलो भरायचा. नाणींनी ह्यांनी मी काल घरी नव्हती, <coughs> नाणींनी भाजून फुलतं. आता हे एवढं राहिलंय करायचं, एवढं ती मिरची पावडर आहे, ती पुसायला लागते ना पायाखाली सारखं, लई होतं.
ह्यात मध्ये पण आहे ना. हम्म.
चला मैत्रिणींनो, पोटा पाण्याचं बघावं लागतंय की होय पल्लवी. आणि हे अशा ऑर्डरी असतात. तुम्ही बऱ्याचशा ताईसाहेब मला विचारता का कशा ऑर्डरी असतात, तर चला दाखवते. आता ही कसं प्रतीक्षाला गोड बोलून एवढ्याच प्रिंट काढलेले मी. हे असं असतं. मसाला एक के जी, खोबरं खीस दोन किलो, लसूण एक किलो, जिरं मसाला दोन किलो, मसाला एक किलो, मिरची पावडर, काश्मीरी मिरची असं एक किलो, मसाला एक किलो, हळद मिरची पावडर, मसाला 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 मिरची पावडर मसाला दोन किलो, हळद मिरची पावडर मसाला. तर अशा ऑर्डर असतात, बघू शकता. हे तुम्हाला नंबर दिसून आहे, तर व्हायरल होऊन आहे तुमचा नंबर, म्हणून मी हे असं केलं. आता पतीला गोड बोलून बोलून एवढ्या प्रिंट काढून घेतल्या, मग प्रतीक्षाने दिल्या. आणि लय जर प्रिंट एकदाच पाठवल्या तर एक दोन जणांचा गाळ असं असतं. आणि चला तुम्हाला दाखवते काय चालली. ये पल्लवी,
मम्मी थांब दोन मिनिटांनी ये. तिथं कुठे चाललं?
काय त्याच्यापाशी असतं
नको.
कसं आहे मग क्वांटिटी क्वालिटी कशी मैत्रिणी मित्रांनो सांगा की.
मैत्रिणींना चला ह्या गोष्टी
अहो क्वांटिटी कशी आहे? आज आपल्याकडं नवीन कस्टमर आलेला आहे. डोळं पांढरच झालं सरांचं. काय झालं सर?
लाजलं बरं का?
एक ताई साहेब मला म्हणतात आईला अगं आका तुझ्या तोंड तोंडात आईला नाही आगत तुला शोभत. अहो तसं नाही मैत्रिणींनो, मी दिवसभर हार्डवेअरच्या दुकानात असायची, दहा वर्ष काढली म्या. होय पते, आणि ते बी
मम्मी नको ना दाखवू, तू थांब ना दोन मिनिटाला का.
ए चांगलं आलंय तू का बस.
नको.
बरं नाही मैत्रिणींनो दाखवत धपाट. तुम्हाला कळलं का इथं आपण आम्हाला आम्हाला एंट्री नसती.
तू दाखव, दुसरं दाखव, दुसरं दाखव, बंद करते.
पल्लवी
दुसरं दाखव ना.
ए दाखवते की
काय झाली सगळ्यांना
अगं गॅस टाकला नव्हता ना तेव्हा, त्यामुळं चांगलं झालं.
काय झालं माहितीये का?
पीठ मळून ठेवलं का अगोदर?
दाजीने आणलं खोबरं, दाजीने मागितलं मला पैसे.
पण हे गॅस टाकला नव्हता ना तेव्हा.
मग मी दाजीला म्हणलं माझा मसाला ऐकला होता, एक जणाला पाऊन किलो सहाशे रुपयाचा दिलता. मग दाजीला मला त्यातनं सहाशे रुपये कट करा. मग दाजीचं लगेच तोंड कसं झालं तिकडं बघा.
रुसले दाजी तुम्ही मोरं मोरं कॅमेरा
बरं असू द्या दीदी, तुमचं किती झालं सांगा.
अकराशे ना.
दिले का?
धपाट्याला कापड दुसरं
द्या अकराशे दहा.
हा बरं देते
बाबा काहीतरी पप्पाच्या
अकराशे दहा.
देते देते गो बाय देते.
पांढऱ्या सारखं कापड होतं. तिरुपती तिथं तेव्हा त्यांनी ते गळ्यात
हो का, ही माझ्या दादांनी दिलेलं ना चटणी.
त्याच्यापेक्षा दुसरं कापड असतं का नाही, ह्याला तेल लावते कापडाला थोडं थोडं.
कसलं लागतंय मग?
लय तिखट आहे.
काय असं होतंय आज धपाटं मला?
मग ते काटा असतं ती थोडं थोडं खायचं.
तेल लाव.
धपाटे दे,
पप्पा पप्पांनी केलंय कसं तर चांगलं निघाल धपाटा.
धपाटे दे,
पप्पा तुम्ही एक घाण केली आहे ना, त्याच्यामुळे माझी एक सुद्धा धपाट चांगला आहे नाही.
धपाटे दे.
मग सगळं ना पहिली दोन तीन धपाटी शहाणपणा केलाय करू नका म्हणलं तरी, आणि आता एक मी म्हणजे धपाटीच का
हे कसं आहे, अं, म्हणतात काय नाही, अं, नाचता येणार ना अंगाला.
तेल टाकून द्या, तेल गरम होऊन.
प्रतीक्षा मॅडम फुट टेकलायत पण आमचं लय हाल आहेत अहो, काय सांगायचं तुम्हाला. सकाळचं उठलं का नाही हो का इथं ह्या जेवणा सगळं असं सगळं उडलेलंच असतं. तुम्ही म्हणणार मग खा की गपचिप करते ना पोरगी.
मम्मी धुते पण धुते
दीदी त्याला तेल लावतो अगोदर थोडंसं.
कशाला?
ते कापड टाकलं का नाही, टाकते
हं.
तर असू द्या, आता धपाटं बघून कोणाकोणाच्या तोंडाला
कापड.
अगं आत जातंय की
पाणी सुटलं.
नाही जात, नाही चिकटत.
तव्यात चिटकतंय, ह्याला नाही चिटकत आहे, पण ह्याला नाही चिटकत आहे.
ही तेल किंचित लाव.
पल्लवी चल धपाट खायला ये.
थांबा थांबा, पलटी कर प्रतीक्षा. असं माझं ऐकते का?
कसलं झालंय सांगितलं नाही.
मी कसं करते माहिती
आपण जर मी जर धपाट्याचं पीठ
दिवाळी सारखं झालं.
मी कापडाला थोडं तेल लावते आणि जर कसं देत
जर इकलं ना तर अक्षरशः मला इकायचं कळणार नाही, कारण का इतकं मऊ धपाट्याचं पीठ असतं आपलं.
लगेच मग काय तव्याला चिटकतंय गं.
मग काय कमी पडलं?
ही बघा धपाटं कसं आहे, तुमच्या लक्षात येईल लगेचच.
काय गं? तिकडं अगं ही पप्पांनी
एकदम क्वालिटीचं
करा ऑर्डर,
माझ्या डोक्यात ना पहिली चपाती करून चिटकवलेली,
असतं, गावरान ज्वारी आपली.
द्या ऑर्डर मग.
आणि गहू पण लोकवनचा आहे.
त्यामुळे ती काढताना चिटकतंय.
आणि डाळ घरी दळली होती मी, पलूला डबा दिलता दळायला.
कुणाला वाटते?
खतरनाक आहे खतरनाक. ही जर पिटी काय लागली ना मी तर मरणाचं इकन.
दीडशे रुपये किलो,
गिरण पण आणलेली, त्याचं उद्घाटन सुद्धा नाही केलं मी अजून डाळीसाठी.
दीडशे रुपये किलो.
हे आता दाखव ना.
दाखवत आहे हो का?
दाखव सराव प्रतीक्षा. आणि खरं सांगते ते माझं पीठ कसं काय दळलेलं.
मम्मी
काय ग
तुम्ही दिलं का धपाट्याचं पीठ कुणाला द्यायचं होतं ते?
दिलं की. ह्याला जरा मीठ कमी बाळा.
भाजून घेता एका साईडने, एका साईडने भाजून.
हे असलं कसं थांबायचं थोडंसं पलट.
पहिली माणसं ज्वारीच्या भाकरी पण अशाच करायची.
हम्म.
हां, काय काय बायका करतात की असं थापून. राशनला मी मामाच्या इथं होते ना, एक वर्षी लय पाऊस झालता आणि जास्त पाऊस झाला की ज्वारी लालगी होती, लय पाऊस झाला की.
हम्म. हम्म. हम्म.
आता ह्या वर्षी जर असाच पाऊस राहिला ना तर ज्वारी अशा पांढऱ्या नाहीत होणार भाकरी, लालग्या होणार.
मग हम्म.
मग त्याच्या भाकरी पण नीट येत नसायच्या. त्यावेळेस भाकरी नाही नीट आली का नाही की मग मामी आहेत ना अशा थापून भाकरी करायच्या.
फडक्यावरती.
कसं दिसतं
ज्वारीचं पीठ जर लई दिवसाचं झालं मैत्रिणींनो, तुम्हाला जर भाकरी उलत असली ना, असं पीठ मळायचं ना, अशा भाकरी थापायच्या आणि करायच्या.
थालीपीठ? कसं कसं झालं?
थालीपीठ खूप छान झाले.
सुंदर.
हम्म, तवा ना असा लाल झालाय कारण का ह्यांचं जेवण झालं, मी पण खाल्लं, सरांचं पण इकडे जेवण होत आलंय. कसं झालंय सर? हां, एक नंबर.
ह्याच्यावरूनच ओळखत तुम्ही किती भारी झाले.
होय का?
तू असं व्हिडिओ दाखवतील मग मग बायकांना खाऊ वाटतं, मग माणसांना खाऊ वाटतं.
हा, थालीपीठ खायला या. लगेच नाही उलटायचं.
असंच काय ते.
लय भारी. आता उलट आणि लय आपटायचं नाही जोरात, असं अलगद अर्धा आधी करायचं आणि अर्ध नंतर ना सोडायचं. म्हणजे ह्या असं खिडकी ह्याच्यात उडत नाही, <laughs> नाही तर उडतं. तेव्हा कुत्र्याची जात किती हटेली असते बघितली का? प्लॅनचं कुलूप लावते मी आता. घाम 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 झालाय
कोणाचं?
माझाच.
का?